एक दोन तीन
दोन हजार चोवीस पर्यंतची सर्व्हिस हिस्ट्री भेटून जाईल. ऑटोमॅटिक आहे ही आणि ही मॅन्युअल आहे.
अर्टिगा आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या, तीन तीन अमेज गाड्या आलेल्या.
Company fitted C N G आहे sir, eighty five P S.
Sunroof वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो गाडी, बजेट कमी आहे, इनोवा गाडी शोधताय तर सर्व्हिस हिस्ट्रीचं मित्रांनो टेन्शन घेऊ नका, प्रत्येक गाडीची अवेलेबल आहे.
बँक आणि फायनान्सचे आपल्याकडे ऑप्शन आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन कार डीलरशिप कव्हर करत आहोत जिचं नाव आहे Mahavir Motors. व्हिडिओमध्ये आहेत ना एक पन्नास ते साठ गाड्या पाहायला मिळणार आहेत, एकदम बेस्ट रेटमध्ये मिळणार आहेत आणि गाड्यांवरती मित्रांनो वॉरंटी वगैरे पण मिळणार आहे. एस यू गाड्या वगैरे पण आलेल्या आहेत, तर सिडान कार वगैरे आहेत. इकडच्या साईडला पाहिल्यात मित्रांनो तर हॅशबॅक गाड्या पण तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो आता माझ्यासोबत आहेत रवी सर, जे की इथले मॅनेजर आहेत. सर कसे आहात?
मस्त
सर कसं आता पहिलाच व्हिडिओ आहे आपला, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सर. सर जगताप डेअरी मल्हार मिसळ मागं आपलं ऑफिस आहे. पस्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आपला महावीर मोटर्सचा. पंधरा वर्ष झाले आपलं शॉप इथं आहे या ॲड्रेसवरती. सर्टिफाईड कार आहे, टोटल सर्व्हिस हिस्ट्रीवाल्या गाड्या आहेत आपल्याकडे.
बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत आणि त्याबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब नका करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे वॅगनार. सर काय डील असणार याची?
सर दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख प्लस चाललेली आहे, दोन लाख पंच्याऐंशी हजारमध्ये देणार आहे.
तर दोन लाख पंच्याऐंशी हजार, मायलेज वगैरे पण भन्नाट असं मिळणार आहे.
Company fitted C N G आहे सर.
पुढे जाऊया, कॉम्पॅक्ट एस मध्ये गाडी शोधते आलेली आहे डस्ट.
सर दोन हजार चौदाची सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख प्लस चाललेली आहे, साडेचार लाख रुपये प्राईज आहे सर गाडीची.
तर साडेचार लाखात तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. Eighty five P S one ten, तर मायलेज वगैरे पण चांगलं भन्नाट असं मिळून जाईल, प्लस ग्राउंड क्लिअरन्स पण तुम्हाला मिळणार आहे.
Eighty five P S.
टोयोटाची मित्रांनो एकदम दमदार गाडी आलेली आहे.
सर दोन हजार सातची एल सी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, दोन लाख प्लस चाललेली गाडी आहे.
हम्म.
गाडीची आस्किंग प्राईस आहे पंधरा लाख रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
तर पंधरा लाखात मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे गाडी. एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा, जबरदस्त गाडी आहे. मित्रांनो आपण आहे ना गाड्या एकदम फास्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत, कारण खूप साऱ्या गाड्या आहेत, पन्नास ते साठ गाड्या आहेत, सर्वच गाड्या आपण कव्हर करणार आहोत. पुढे आलेली आहे मित्रांनो ह्युंदाईची व्हेन्यू, टॉप एंड वेरियंट गाडी आहे.
सर एस एक्स मॉडल आहे, सिंगल ओनर आहे, गाडी शहात्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे आठ लाख पंच्याहत्तर हजार, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
तर आठ लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला व्हेन्यू मिळते, सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे, टॉप एंड वेरियंट गाडी. रेड ब्युटी मित्रांनो स्विफ्ट आलेली आहे, काय डील आहे सर हिची?
सर दोन हजार एकोणीसची ऑटोमॅटिक झेड डी आहे, गाडीची आस्किंग प्राईस आहे सात लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
सात पंचवीसमध्ये तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो गाडी मिळते, मायलेज वगैरे पण चांगलं असं मिळणार आहे आणि डिझेल गाडी लवकर अवेलेबल होत नाही, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. मित्रांनो बजेट कमी आहे, इनोवा गाडी शोधताय, स्टॉकमध्ये आले, काय डील आहे सर?
सर दोन हजार दहाचं व्ही मॉडल आहे, दोन लाख प्लस चाललेली गाडी आहे, थर्ड ओनर आहे गाडी.
हम्म.
गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
तर चार पंचवीसमध्ये तुम्हाला मिळणार आहे इनोवा एट सीटर गाडी, चेक करा, बजेट कमी आहे, गाडी शोधते, स्टॉकमध्ये आले. आणि सर जेवढे पण गाड्या आहेत आल्यानंतर मान सन्मान होईल ना त्याच्यावरती?
सर, नक्की होणार ना, आपल्या व्ह्युअर्ससाठी नक्की मान सन्मान होणार.
नक्कीच. तर आल्यानंतर मित्रांनो रेफरन्स द्यायला विसरू नका, डेफिनेटली बेस्ट किंमत तुम्हाला मिळून जाईल. पुढे जाऊया स्कोडाची फॅबिया.
सर, दोन हजार बाराची फॅबी आहे, एलिगन्स मॉडल आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
नक्की सर, दोन पंचवीसमध्ये स्कोडा फॅबिया पेट्रोलमध्ये.
हो सर.
पोलो गाडीची पण मित्रांनो बरीच डिमांड रेड कलरमध्ये आलेली आहे. काय दिलं सर?
सर, दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर, फक्त पंचावन्न हजार चाललेली गाडी आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
तर पाच लाख पंचेचाळीस हजारात सिंगल तुम्हाला पोलो मिळते रेड कलरमध्ये. मित्रांनो एक नाही दोन नाही तर तीन तीन अमेज गाड्या आलेल्या आहेत, फेसलिफ्ट व्हेरियंट असणार आहेत आणि तिन्ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळतात. सर्वात पहिली आपण पाहूया ग्रे कलर.
सर, मॅन्युअल आहे गाडी, सिंगल ओनर आहे. अ, गाडी ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे.
तर ही ग्रे कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर ही मरून रेड कलरमध्ये पण आहे आणि अजून पण एक आहे मित्रांनो तिकडे साईडला मरून रेड कलरमध्ये. आणि सर साधारण किती चाललेली असेल या तिन्ही गाड्या?
अ, सर, ही ऐंशी हजार चाललेली आहे, ती एक लाख दहा हजार चाललेली आहे, ती अडुसष्ट हजार चाललेली आहे.
आणि डिझेलमध्ये तर मायलेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला चांगला असं गाडीमध्ये मिळून जाईल. प्रीमियम हॅचबॅकमध्ये थोडी गाडी शोधत असाल तर चेक करा मित्रांनो, होंडा जॅज आलेली आहे.
सर, दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे, व्ही एक्स मॉडल आहे सर गाडीचा. पाच लाख पंचवीस हजार प्राईज आहे, त्यातही नेगोशिएट करून देणार.
अजून एक मित्रांनो होंडा जॅज स्टॉकमध्ये आलेली आहे.
सर, दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे, व्ही मॉडल आहे, चार लाख पंचवीस हजार आस्किंग प्राईज आहे सर, त्यातही नेगोशिएट करून देणार.
आणि सर इथे जेवढे काही गाड्या आहेत जसं तुम्ही म्हणाल व्हिडिओच्या सुरुवात सर्व्हिस हिस्ट्री सर्वांची मिळणार आहे.
Sir, total total service history भेटून जाईल.
तर सर्व्हिस हिस्ट्रीचं मित्रांनो टेन्शन घेऊ नका, प्रत्येक गाडीची अवेलेबल आहे. पुढे आलेली आहे हुंडाईची गाडी.
सर, दोन हजार एकोणीसची petrol plus C N G आहे गाडी. अ, गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
सर बरेचसे आपले व्ह्युअर्स आहेत, म्हणजे त्यांचा मेन प्रॉब्लेम जो असतो तो असतो लोनचा, तर लोन फॅसिलिटी तुमच्याकडे मिळेल का?
सर, आहे ना, पंचवीस तीस प्लस बँक आणि फायनान्सचे आपल्याकडे ऑप्शन आहेत. रेट ऑफ इंटरेस्ट, सिव्हिल, सगळ्या गोष्टी जिथे परफेक्ट बसतील तिथं आपण लोन करून देऊ आपलं.
नक्कीच. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र होऊन जाईल.
होऊन जाईल सर.
पुढे जाऊया, आलेली आहे सेलेरिओ.
सर, दोन हजार सतराची Z X I automatic variant आहे, पन्नास हजार चाललेली सिंगल ओनर गाडी आहे. Outside fitted C N G kit पण आहे गाडीला.
क्या बात आहे.
गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार.
नेक्स्ट आहे I twenty
sir, ऐंशी हजार चाललेली स्पोर्ट्स मॉडल आहे दोन हजार बाराची. गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पंधरा हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार.
पेट्रोलमध्ये.
हो सर.
टोयोटाची मित्रांनो लिवा आलेली आहे. ह्या गाडीची पण बरीच डिमांड आहे. मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये कमेंट होती लिवासाठी, तर स्टॉकमध्ये गाडी आले. काय दिलं sir?
sir, V X D model आहे सर, सिंगल ओनर आहे, दोन हजार पंधराची आणि ऐंशी हजार चाललेली आहे गाडी आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पासष्ट हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
स्टॉकमध्ये आहेत ना तीन तीन वॅगन आहेत. पहिली वॅगनर तर तुम्ही पाहिलीच आहेत, ग्रे कलरमध्ये आहे आणि अजून एक मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल.
सर, ही दोन हजार पंधराची company fitted C N G किटवाली गाडी आहे आणि सेकंड ओनर आहे गाडी.
yes
गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार.
सर तीन पस्तीसमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
सर, ही गाडी दोन हजार चौदाची व्ही एक्स आय ऑप्शनल गाडी आहे. Outside fitted C N G kit आहे गाडीला. सेकंड ओनर आहे गाडी. गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख प पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार.
नक्कीच. तर तीन तीन वॅगनर आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते मित्रांनो ती गाडी तुम्ही इथून घेऊ शकता. नेक्स्ट आलेली आहे स्विफ्ट.
सर, दोन हजार दहाची अकराव्या महिन्यातील स्विफ्ट आहे, व्ही एक्स आय मॉडल आहे. सिंगल ओनर गाडी आहे. हिची टोटल दोन हजार चोवीसपर्यंतची सर्व्हिस हिस्ट्री भेटून जाईल.
क्या बात आहे.
गाडीची आस्किंग प्राईस आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
नक्कीच. तर एक लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला मिळणार आजच्या स्टॉकमध्ये. एकदम बजेट गाडी आहे. दबंग लोकांची, शेठ लोकांची गाडी आलेली आहे, फॉर्च्युनर आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या तुम्हाला पाहायला मिळणार. आणि गाडीचा नंबर पण एकदा चेक करा, एक दोन तीन, आणि तो पण गाडीचा नंबर पाहू शकता seven double zero seven, James Bond number. <laughs> या गाडीची डिटेल्स पाहूया. काय डील आहे सर?
सर, मॅन्युअलमध्ये four by four three litre गाडी आहे. अं, गाडी सिंगल ओनर आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
बारा लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. कधीची म्हणा सर?
दोन हजार चौदा.
चौदाची गाडी असणार आहे. गाडी व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, जबरदस्त गाडी आहे. प्लस व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे एम एच चौदामध्ये. पुढची सेवन डबल झिरो सेवन.
सर, दोन हजार अकराची आहे गाडी. गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड एक लाख पस्तीस हजार चाललेली आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे दहा पंच्याहत्तर, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे सर.
दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत, दोन्ही पण तुम्हाला व्ही आय पी नंबरमध्ये मिळतात. आणि आल्यानंतर सर मान सन्मान नक्कीच.
नक्की होणार सर.
तर ज्यांना कोणाला फॉर्च्युनर घ्यायचं आहे नक्की व्हिजिट करायला विसरू नका. महिंद्राच्या दमदार गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो, एक्स व्ही फाय हंड्रेड आलेल्या आहेत, पाहू शकता दोन गाड्या आहेत स्टॉकमध्ये आणि दोन्ही पण सेम इयरच्या असणार आहेत.
सर, ही डब्ल्यू इलेवन आहे, मॅन्युअलमध्ये आहे गाडी, डिझेल, आणि ह्या गाडीची आस्किंग प्राईस आहे बारा सत्तर, त्यातही नेगोशिएट करून देणार आहे.
नक्कीच. तर बारा लाख सतरा तुम्हाला मिळणार आहे. आणि पुढची सर?
सर, डब्ल्यू सिक्स आहे गाडी. डब्ल्यू सिक्स वेरियंटमध्ये नंबर पण चांगला आहे गाडीचा. दहा लाख रुपये प्राईज आहे, त्यातही थोडंफार नेगोशिएट करून देऊ.
नक्की आल्यानंतर मान सन्मान डेफिनेटली केला जाणार आहे. पुढे टाटाची हेक्झा आलेली आहे.
सर, दोन हजार अठराची गाडी आहे, विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड नव्वद हजार चाललेली गाडी आहे. गाडीला दहा एअरबॅग येतील आपल्या गाडीला. त्यानंतर मग ॲडिशनल सनरूफ आहे गाडीला.
हम्म.
ऑटोमॅटिकमध्ये आहे गाडी. गाडी दहा लाख रुपये प्राईस कोट केली आहे गाडीची, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
नक्कीच. तर फुल्ली लोडेड गाडी आहे मित्रांनो, घ्यायची आणि चालवायची अशी प्रकारची आहे आणि सर्व काही फीचर्स वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळते. मित्रांनो क्रेटा गाड्यांची पण बरीच डिमांड आहे आणि स्टॉकमध्ये सरांनी आणलेले आहेत. व्हाईट कलरमध्ये स्पेशल आवडता तुमचा जो कलर आहे त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
सर, ही दोन हजार अठराची आहे आणि ही एकोणीसची आहे. ऑटोमॅटिक आहे ही आणि ही मॅन्युअल आहे. ही जी अकरा लाख पंचवीस हजार हिची प्राईज आहे आणि ही जी दहा साठ प्राईज आहे, त्यातही नेगोशिएट करून देऊ. हो सर, दोन्ही डिझेलमध्ये आहेत गाड्या.
डिझेलमध्ये असणार दोन. नक्कीच. तर चेक करा, डिझेलमध्ये दोन क्रेटा मित्रांनो उपलब्ध आहेत आणि व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळून जातील. पेट्रोलमध्ये ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी सरांनी ही गाडी इन केलेली आहे, मरून रेड कलरमध्ये आहे.
सर, दोन हजार अठराची ई प्लस आहे गाडी, मॅन्युअलमध्ये पेट्रोल आणि गाडी अडुसष्ट हजार विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड चाललेली आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे सात लाख साठ हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
हम्म. हम्म. तर सात लाख साठ हजार तुम्हाला पेट्रोलमध्ये मित्रांनो गाडी मिळते. अजून दोन डस्टर मित्रांनो स्टॉकमध्ये आलेले आहेत, पाहू शकता. तर आता ह्यांची डिटेल घेऊया. काय डील आहे सर ही?
सर, वन टेनमध्ये, वन टेन पी एसमध्ये दोन्ही गाड्या, ही अठराची आणि ही एकोणीसची आहे गाडी.
हम्म. ओके,
आणि गाडीची प्राईस आहे सात पंचवीस आणि साडेसात, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
मस्त. तर सात पंचवीस आणि साडेसात लाखात मित्रांनो तुम्हाला डस्टर मिळणार आहेत. पुढे होंडाची डब्ल्यू आर व्ही मित्रांनो आलेली आहे.
सर, दोन हजार अठराची टॉप मॉडेल सिंगल ओनर गाडी आहे, सात लाख तीस हजार रुपये आस्किंग प्राईस आहे सर, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
हम्म. ते सात लाख तीस हजार टॉप एंड वेरियंट गाडी मिळते. सनरूफ वगैरे पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. अर्टिगा आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत.
सर, दोन हजार चौदाची आणि पंधराची ही गाडी आहे आपल्याकडे आर्टिगा, दोन्ही company fitted C N G kit with total service record आणि दोन्ही सिंगल ओनर गाड्या आहेत.
हम्म. okay, एकच नंबर.
अं, गाडीची आस्किंग प्राईस आहे ए- या गाडीची पाच लाख पंचवीस हजार रुपये आणि या गाडीची सहा लाख पंचवीस हजार रुपये.
तर पाच पंचवीस सहा पंचवीसमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार दोन्ही single owner company fitted C N G सोबत मिळत आहेत. टॉप व्हेरियंट मित्रांनो होंडा सिटी स्टॉकमध्ये आलेली आहे. ऑलो व्हील, सनरूफ सर्व काही गाडीत मिळत आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. काय डील आहे?
सर, दोन हजार सोळाची single owner with total service record, बत्तीस हजार चाललेली गाडी, सहा लाख पंचवीस हजार रुपये प्राईस, त्यातही नेगोशिएट करून देणार.
हम्म. सहा पंचवीसमध्ये मिळते आणि कमी चाललेली मित्रांनो होंडा सिटी उपलब्ध आहे. सर्व्हिस हिस्ट्री सर मिळून जाईल गाडीची.
टोटल सर दोन हजार चोवीस पर्यंतची.
मारुती सुझुकीमध्ये सिडान ऑप्शन शोधत असाल तर आलेली आहे Ciaz.
Sir, V D I plus single owner गाडी आहे sir, with total service record, अठ्ठ्याऐंशी हजार चाललेली गाडी आहे, सहा लाख पंचवीस हजार प्राईस आहे सर, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
हम्म. नक्कीच. तर डिझेलमध्ये तुम्हाला मिळते. मायलेज वगैरे पण भन्नाट असं या सिडान कारला मित्रांनो मिळणार आहे. पुढे मित्रांनो व्ही डब्ल्यूची सिडान कार आलेली आहे वेंटो.
सर, हायलाईनमध्ये आहे गाडी, ऑटोमॅटिक डिझेल, दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर आहे सर, एक लाख चौदा हजार चाललेली आहे, त्याची टोटल सर्व्हिस रेकॉर्ड आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
नेक्स्ट आहे स्विफ्ट.
सर, झेड डी आयमध्ये आहे गाडी आणि गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड एक लाख चाललेली आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन पंच्याहत्तर, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
नक्कीच. तर डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते top end variant Swift. Verna fans तुमच्यासाठी सरांनी गाडी एक स्टॉकिंग केलेली आहे. काय डील आहे सर हिची?
सर, डिझेलमध्ये एस एक्स मॉडल आहे गाडी, सिंगल ओनर आहे, विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड एक लाख चाललेली आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
हम्म. तर तीन पंच्याण्णवमध्ये डिझेलमध्ये तुम्हाला वर्ना मिळणार आहे. अजून एक गाडी मित्रांनो वेंटो आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
Sir, with total service record फक्त पन्नास पंचावन्न हजार चाललेली गाडी आणि टोटल सर्व्हिस रेकॉर्ड आहे गाडीचा.
हम्म.
गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
Petrol diesel डिझेलमध्ये मिळणार आहे.
diesel.
आजच्या स्टॉकमध्ये दुसरी वेंटो आहे.
मित्रांनो, वेंटोच्या वरचं मॉडेल पाहिजे असेल तर आलेली आहे व्ही डब्ल्यूची जेटा.
सर, ऑटोमॅटिकमध्ये आहे गाडी, हायलाईन आहे गाडी आणि गाडीची आस्किंग प्राईज आहे चार लाख पाच हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
चार लाख पाच हजार तुम्हाला ही मित्रांनो मिळणार आहे जेटा. अजून एक वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ही जी गाडी आहे
सर, हिची ऑफर आहे चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये, मॅन्युअलमध्ये हायलाईन गाडी आहे.
तसं चेक करा, ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे तर ऑटोमॅटिकमध्ये घ्या, मॅन्युअल पण मित्रांनो ऑप्शन अवेलेबल आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी वर्णा आहे. काय डील आहे सर ही?
सर, दोन हजार बाराची गाडी आहे, एम एच बारामध्ये व्हाईट कलर गाडी आहे आणि एक लाख पाच हजार प्लस चाललेली गाडी आहे. विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड भेटून जाईल या गाडीचाही. चार लाख पस्तीस हजार रुपये आस्किंग प्राईस आहे.
चार पस्तीसमध्ये तुम्हाला ही व्हाईट कलरमध्ये वर्णा मिळते. अजून एक इकडे आहे व्हाईट कलरमध्ये, हिची काय डील आहे?
सर, दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी आहे, विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड, अठ्ठावन्न हजार चाललेली गाडी आहे आणि गाडीचे आस्किंग प्राईस आहे साडेपाच लाख रुपये.
तर साडेपाच लाखात तुम्हाला मिळणार. तर तीन तीन मित्रांनो वर्णा गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. स्विफ्ट डिझायर स्टॉकमध्ये आलेली आहे आणि एकदम कमी चाललेली गाडी तुम्हाला मिळणार आहे. न्यू शेपमध्ये गाडी आहे. काय डील आहे सर हिची?
सर, दोन हजार सतराची एकवीस हजार चाललेली गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे गाडी आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे सात लाख पंचवीस हजार रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
सात पंचवीसमध्ये मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये German technology मित्रांनो गाडी शोधत असाल तर चेक करा, आलेली आहे स्कोडाची रॅपिड.
Diesel Z D I plus. रॅपिड स्टाईल मॉडल आहे सर, दोन हजार सतराची ऑटोमॅटिकमध्ये एक लाख चाललेली आहे. गाडीचा टोटल सर्व्हिस रेकॉर्ड आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे साडेसहा लाख रुपये, त्यातही नेगोशिएट करून देऊ.
स्कोडा रॅपिड शोध असाल स्टॉकमध्ये गाडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही महावीर मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. एक पन्नास ते साठ गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. सर्व गाड्यांवरती वॉरंटी मिळणार आहे. सर्व्हिस हिस्ट्री पण मित्रांनो अवेलेबल आहे आणि आल्यानंतर मान सन्मान सर डेफिनेटली करणार आहेत.
नक्की होणार सर.
तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
सर, आपला ॲड्रेस आहे जगताप डेअरीला मल्हार मिसळ मागे, Mahavir Motors.
नक्कीच. तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. प्लस लोन फॅसिलिटी वगैरे सर्व काही तुम्हाला अंडर वन रूफ मिळते. वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो Mahavir Motors. मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.